गुरटेंभी येथे स्वदेश फाउंडेशन व जय बजरंग बली गाव विकास समिती गुरटेंभी समृद्ध कुटुंब मेळावा. गुरटेंभी गावात स्वदेश फाउंडेशन मार्फत समृद्ध कुटुंब मेळावा आयोजित करण्यात आला. समृद्ध मेळावा आयोजित उद्देश हा आहे की आपल्या गावातील प्रत्येक घरातील आर्थिक उत्पन्न हे तीन लाखांच्या आसपास कसे होईल, त्यासाठी त्या कुटुंबाला आर्थिक उत्पन्न वाढीसाठी प्रकल्प देऊन त्यांचे उत्पन्न वाढवणे, जसे की शेळी पालन, कुक्कुटपालन, गाय व म्हैस पालन, फळबाग लागवड, मोगरा लागवड, सफेद मुसळी, ढोबळी मिरची लागवड, मांडवा प्रकल्प, तसेच शेतीसाठी पाणी आणि तरुणांसाठी स्किल प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःचे रोजगार उपलब्ध करून देणे या संदर्भात माहिती देण्यात आली. व आपल्याला स्वप्नातील गाव घडवायचे आहे तर गावातील प्रत्येक नागरिकांनी स्वच्छ, सुंदर, साक्षर, स्वस्त, समृद्ध या पाच गोष्टींमुळे गाव आपल्याला समृद्ध बनवायचं आहे. तरीही गावातील सर्व कुटुंबांनी हा प्रकल्पासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे स्वदेशचे तालुका अधिकारी श्री दीपक गिरे यांनी सांगितले. या मेळाव्यासाठी बाऱ्हे ग्रामपंचायत सरपंच वैशाली गावित, उपसरपंच छबी वारडे, स्वदेश फाउंडेशनचे तुकाराम बोरसे सर, कल्पना महाले मॅडम उपस्थित होते. तर गावातील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उलगुलान टुडे न्यूजसाठी नंदराज भिवसन, गुरटेंभी.